वाळवा येथील क्रांतीमाता लक्ष्मीबाई नायकवडी यांच्या 28व्या स्मृतिदिन कार्यक्रमात मान्यवरांच्या उपस्थित क्रांतीमातेस आदरांजली वाहिली. आताच्या आधुनिक तंत्रज्ञान काळामध्ये भरकटत चाललेल्या तरुणांनी परिवर्तनावादी बनावे असे प्रतिपादन भुयेवाडीच्या सरपंच राणी पाटील यांनी केले. वाळवा येथील क्रांतीमाता लक्ष्मीबाई नायकवडी यांच्या 28व्या स्मृतिदिनाच्या कार्यक्रमात त्या बोलत होत्या. यावेळी माजी आमदार शरद पाटील, वैभव नायकवडी, महिला व बालकल्याण सभापती डॉक्टर सुषमा नायकवडी, जयवंत अहिर, गौरव नायकवडी, भगवान पाटील यांच्यासह मान्यवर यांनी आदरांजली वाहिली. या स्मृतिदिनानिमित्त लक्ष्मीबाई नायकवडी यांच्या तृतीय आवृत्तीचे प्रकाशन करण्यात आले. यावेळी पार्वती माने व सदाशिव माने यांनी साडी चोळी देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी माजी आमदार शरद पाटील म्हणाले की साने गुरुजी ज्यावेळी संकुलना भेट द्यायला जायचे त्यावेळी ते म्हणाले, माझ्या आईसारखीच तुमची आई आहे. तर वैभव नायकवडी यांनी आपल्या जुन्या आठवणींना उजाळा देत लक्ष्मीबाई नायकवडी यांनी नागनाथअण्णा पाठीशी कशा प्रकारे उभ्या राहिल्या या त्यांच्या कामगिरीबद्दल सांगितले आहे.
धर्मवीर अण्णांची भेट झाली त्या दिवसापासून त्यांनी पायामध्ये चप्पल घालायचं सोडून दिलं. मुलांच्या मुलींच्या शिक्षणासाठी त्या सातत्यानं आग्रही होत्या. या ठिकाणी हायस्कूलचं शिक्षण झाल्यानंतर मुला मुलींना कोल्हापूरला न्यायचं, हॉस्टेलमध्ये ठेवायचं, ह्या सगळ्या प्रक्रिया त्या बघायच्या. पण अण्णांचं मोठं जनसंपर्काचं काम त्या त्या पाहत होत्या. अगदी मग यशवंतराव चव्हाणांच्याकडे जायचं असो किंवा वसंत दादांच्याकडे जायचं असो, आणि ती सुद्धा मंडळी आई म्हणूनच त्यांना हाक मारत होते आणि आग्रहाने या सगळ्या गोष्टी त्यांच्या पुढे त्या मांडत.
आपल्या हातात आहे आणि नव्यांची ताकद मोठी आहे, पण नव्यांना समजावून घ्यायला पाहिजे, त्यांना दिशा द्यायला पाहिजे आणि त्यांच्यासाठी वेगळे रस्ते मिळायला पाहिजे, म्हणून आमचा हा हट्टास आहे. मीडिया फार चुकीचं काय काय सांगत असतो, वाढवून चढवून सांगत असतो, तुमच्या बाबतीत कमीच पडतं मीडिया. अजून याच्यापेक्षा चांगल्या भूमिका तुमच्या आहेत, त्या आमच्या प्रवरनगर पुण्या महाराष्ट्रापर्यंत पोहोचवल्या पाहिजे, ही मीडियाची जबाबदारी आहे. आणि साधी माणसं, मनानं सरळ माणसं, कुठलाही स्वार्थ नसताना मला वाटतं इथलं बांधकाम थांबलं होतं. अण्णा 2 वाजेपर्यंत जेवले नव्हते. आईसाहेबांच्या जवळ निरोप गेला होता की अण्णा अजून जेवलेले नाही, ताट तसंच आहे आणि अर्धवट राहिलेल्या बांधकामाच्या तिथं बसून आहेत आईसाहेब तिथं आलेले आहेत.